गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आत्ता वाजलेत मैत्रिणींनो दहा वाजले, दहा साडे दहा होईल आणि माझी मस्तपैकी देवपूजा झाली बघा आत्ताच. आधी स्वयंपाकाचं म्हणलं जरा आवरतं घ्या, आणि नंतर मग ह्याच्यात केली मैत्रिणींनो मस्तपैकी बटाट्याची भाजी, काळ्या मसाल्यातली केली, कांदा घालून, कांदा आणि खोबरं घालून केली. काय करायचं, कांदा कांदा कट करायचा आणि तेल टाकून भाजायचा आणि खोबरंसुद्धा मैत्रिणींनो भाजून घ्यायचे सेपरेट आणि दोन्ही मिक्सरमधून काढायची आणि त्याची पेस्ट मग तेलामध्ये भाजून घ्यायची चांगली. थोडी कच्चीच राहिली, नाही कच्ची जरा शिजू द्यावं लागती, कच्ची जरा वाटायली. अशा पद्धतीने केली मैत्रिणींनो मी बटाट्याची भाजी आणि तिखट वरण केलं इकडं. तिखट वरण मी आज साधंच केले, नुसता लसूण टाकलाय आणि लसूण टाकून फोडणी टाकली आणि ह्याच्यात लावलाय मैत्रिणींनो भात. आज कुकरमध्येच भात लावलाय, म्हणलं बघावं तरी कसा होते. पोळ्या राहिल्यात मैत्रिणींनो, आबाळ इतकं आज आबाळ आलंय भरून आणि पावसाचा अंदाज आहे आज. पोळ्या राहिल्यात माझ्या टाकायच्या, ह्या काय पीठ टिंगून ठेवलंय, जरा शिजूच द्यावं लागते. चला मैत्रिणींनो पोळ्या टाकून घेते, जरा भिजू द्यावं म्हणलं पीठ. मला शंकरपाळी करायचीच मैत्रिणी, पण आता नाही, आता इतकं हीट आहे ना वातावरणामध्ये, पाच सहा वाजता बघणार आहे. थोडे करावं म्हणायली शंकरपाळी खावा वाटायली तर. हाय माझ्याकडं मैदा बी, मैदा कसा आहे की बाई, मैदा मैदा आणि रवा लागतंय. मैदा कसा आहे की मैदा आणावं लागेल नसला तर. थोडा एक वाटी मैदा, एक वाटी मैदा आणि एक ना दोन वाटी रवा आणि एक वाटी मैदा घ्यायचा. त्याच्यामध्ये गरम करून तूप टाकायचं किंवा मग डालडा टाकायचा आणि एक अर्धी वाटी तूप किंवा डालडा घालायचा आणि दुधात तिंबायचं मैत्रिणींनो. आणि एक तास चांगलं मुरू द्यायचं पीठ आणि पुन्हा कुटायचं दगड त्या ठोंब्यानी. इतके छान शंकरपाळे होते ना, आज करावं म्हणायली. या गरमीनं काहीच माणसाला काहीच करूच वाटत नाही, गण सारखं नुसतं हे होईल माणसाला, दग तगमग होईल अंगाची.
आणि पिठी साखर टाकायची मैत्रिणींनो, आयती मिळती पिठी साखर, आयती वापरायची नाही तर घरी करायची. एक वाटी मिक्सरमधून फिरवायची पिठी साखर. साखर तुम्ही आण आपल्या आपल्या आवडीनुसार घ्यायची. कुणाला जास्त गोड आवडत असलं तर जास्त गो गोड घ्यायचं. मला वाटलं झाली काय की जरा कच्चीच वाटायली भाजी. चमचा गरम झालाय नुसता. जर मी केलेच तर मैत्रिणी तुमच्यासोबत शेअर करील. आता तर नाही मी करणार, कारण वातावरण एवढं हे आहे ना, इतकी गरमी वातावरणात, आभाळ आणि ऊन सोबतच आहे. इतकं वारं आलं तर रात्री, बापरे, इतकं इतका जर कचरा झालता, तसला कचराच नाही. दोन तीन बकेटा कचरा काढलाय आज सकाळपासून. लईच पाठीमागं बी तितकंच, समोर बी तितकंच, लई झालतं बाई, लईच वार वादळ होतं रात्री, नुसतं वारं. तवाच तापला नाही, दमट वातावरण झाले. चला मैत्रिणी, मग घेते करून पोळ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.